एका फोन कॉलवर पडेल ते काम करणारा खासदार कोण असेल ते फक्त ओमराजे नाईक निंबाळकर. मग ते अगदी ट्रकच्या स्टेपनीसाठी आलेला कॉल असो नाहीतर निम्म्या रात्री फोन कॉल उचलण्यासाठी लावलेली पैज असो, ओमराजे फोन उचलणारच. धाराशिवमध्ये ओमराजे नाईक निंबाळकर आणि राणा पाटील घराण्यात पारंपरिक वाद आहेत. लोकसभेत यंदा ओमराजेंनी अर्चना पाटलांना पाडलं, आता विधानसभा जवळ आल्यात, त्यामुळे राणा पाटलांचा पराभव करायला ओमराजे तयारीत आहेत. त्यामुळे बायको झाली आता राणा पाटलांचा नंबर अशा चर्चा धाराशिवमध्ये चालू झाल्यात. यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. धाराशिवचा विषय असेल आणि राणा पाटील ओमराजे वाद समोर येणार नाही असं शक्य तरी आहे का? खरं तर ओमराजे आणि पाटील घराण्यात असलेल्या वादाचं महत्त्वाचं कारण आहे pavanraje nimbalkar हत्या प्रकरण. तीन जून दोन हजार सहा या दिवशी ओमराजेंच्या वडिलांची हत्या झाली. महाराष्ट्राच्या आणि धाराशिवच्या राजकारणात खूप गाजलेलं प्रकरण आहे. pavanraje nimbalkar आणि पद्मसिंह पाटलांच्या राजकीय संघर्षातून पवनराजे मारले गेले अशी चर्चा आहे. त्यांची हत्या पुण्याच्या पाषाण भागात त्यांच्या गाडीमध्ये करण्यात आली. या प्रकरणात माजी मंत्री padmasinh patil यांचं नाव चर्चेत आलं होतं. तपासाच्या दरम्यान अनेक गोष्टी समोर आल्या होत्या, ज्यामुळे हे प्रकरण अधिकच गंभीर बनलं. अखेर या प्रकरणात काही दोषींना शिक्षा झाली. निंबाळकर हत्याकांडाने महाराष्ट्राच्या राजकारणात एक कलंक निर्माण केला आणि अनेक प्रश्न निर्माण केले. पण त्यानंतर धाराशिवमध्ये या दोन्ही घराण्यात कायमचा वाद निर्माण झाला. जुन्या पिढीच्या राजकीय संघर्षातून हत्याकांड झालं, पण नव्या पिढीने ह्या संघर्षाला वरच्या टोकाला नेलं. राणा पाटील, त्यांचा मुलगा मल्हार पाटील आणि अर्चना पाटील विरुद्ध ओमराजे निंबाळकर असा संघर्षच धाराशिवच्या राजकारणाचा केंद्रबिंदू आहे. मल्हार पाटील आणि ओमराजे निंबाळकर कायम सोशल मीडियावर एकमेकांवर टीका करताना दिसतात. जिल्हाधिकारी ऑफिस असेल नाहीतर शेतकऱ्यांच्या बांधावर असेल, राणा पाटील आणि ओमराजे एकमेकांचे संस्कार आणि एकमेकांची अवकात काढताना दिसतात. राणा पाटलांचं राजकारण जन्मात यशस्वी होऊ देणार नाही अशी शपथच ओमराजेंनी घेतली आहे. त्यामुळे वडिलांच्या हत्येचा बदला ओमराजे राणा पाटलांना पाडून घेणार असं बोललं जात आहे. लोकसभेला बायकोला पाडलं, आता राणा पाटलांचा नंबर आहे अशा चर्चा धाराशिवमध्ये चांगल्याच रंगतात. पण राणा पाटलांना निंबाळकर घराणंच नाही तर शरद पवार सुद्धा आसमान दाखवायला तयार आहेत. अगदी घरातले संबंध असले तरी पवार आणि पाटील घराण्यात प्रचंड संघर्ष आहेत. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या पद्मसिंह पाटलांच्या बहीण आहेत, तर राणा पाटील यांच्या आत्या आहेत. पाटील घराणं सुरुवातीपासून राष्ट्रवादीमध्ये होतं, मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेआधी राष्ट्रवादीला गळती लागली आणि अनेक मोठे नेते शरद पवारांना सोडून गेले. त्यातच एक नाव होतं पाटील घराण्याचं. अनेक नेते सोडून गेले, पण padmasinh patil आणि राणा पाटील यांच्या भाजप प्रवेशावरून शरद पवारांना मोठा धक्का बसला.
भाजप आणि सेनेत जाणाऱ्या इतर कोणत्याही नेत्यांबाबत बोलताना शरद पवारांचा संयम ढळल्याचं दिसून आलं नव्हतं. मात्र या दोघांच्या प्रवेशानंतर शरद पवारांचा संयम ढासळल्याचं दिसून आलं. भाजपात गेल्यावर राणा पाटलांना तुळजापूर विधानसभेवर भाजपकडून आमदारकी भेटली. शिवाय त्यांच्या पत्नी अर्चना पाटलांना लोकसभेवर उमेदवारी भेटली. खरं तर भाजपचं वर्चस्व नसतानाही त्यांना तिकीट दिलं गेलं. आयात उमेदवार म्हणून त्यांच्यावर टीका झाली. भाजप वास्ते असलेल्या अर्चना पाटलांना राष्ट्रवादीच्या घड्याळावर उमेदवारी मिळाली. पण मी भाजपची आहे आणि राष्ट्रवादी का वाढू या वक्तव्यामुळे त्या चर्चेत आल्या. तीनशे नव्याण्णवचा जुगाड लागलाय आणि चारशेवी मी आहे असं बोलल्यामुळे त्या सोशल मीडियात प्रचंड फेमस झाल्या. पण ओमराजेंच्या पुढे त्यांचा निभाव लागला नाही. लोकसभेला उमेदवारी भेटली खरी, पण ओमराजेंनी त्यांचा तीन लाखांहून अधिक मतांनी पराभव केला. एकीकडे शहराचं नाव धाराशिव करूनही भाजपला त्याचा फायदा करून घेता आला नाही. पण अर्चना पाटलांच्या पराभवाने थांबतील ते ओमराजे कसले? आता विधानसभा आल्यात आणि आता पुढचा नंबर लागतो राणा पाटलांचा. राणा पाटलांचं राजकारण जन्मात यशस्वी होऊ देणार नाही अशी शपथ घेतलेल्या ओमराजेंनी विधानसभेसाठी दंड थोपटलेत. राणा पाटील तुळजापूरमधून आमदार आहेत. या जागेवर सहा वेळा आमदार झालेल्या मधुकरराव चव्हाणांचा पराभव करून राणा पाटील निवडून आले, तेही जवळपास तीस हजारांच्या मतांनी. पण विधानसभेला गणित इतकंही सोपं नसेल, कारण राणा पाटलांच्या मतदारसंघातच अर्चना पाटलांना लीड भेटलं नाही. उलट बावन्न हजार मतांनी त्या पिछाडीवर गेल्या आणि राजकारण यशस्वी होऊ न देण्याचा शब्द ओमराजेंनी खरा करून दाखवला. पिछाडी मिळाल्यामुळे यंदा राणा पाटील विधानसभेलाही पडणार अशा चर्चा राजकीय वर्तुळात बोलल्या जात आहेत. पण त्यांच्या विरोधात कोण असेल हे पाहणंही महत्त्वाचं असेल. गेल्या सहा विधानसभा निवडणुकात मधुकर चव्हाण निवडून आले. दोन हजार एकोणीसला त्यांचा पराभव झाला, त्यामुळे ते निवडणूक लढतील याची शक्यता कमी आहे. विधानसभेसाठी इच्छुकांची इथे प्रचंड गर्दी आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघात साहजिकच काँग्रेसला उमेदवारी भेटेल अशी शक्यता आहे. पण राष्ट्रवादीचे अशोक जगदाळे प्रचंड आग्रही आहेत, त्यासाठी त्यांनी शरद पवारांकडे तगादा लावल्याचंही बोललं जात आहे. ओमराजेंचा पक्ष असलेली शिवसेना देखील तुळजापुरात भगवा फडकवण्यासाठी तयारी करत आहे. अशात बंडखोरी होण्याची जास्त शक्यता असलेला मतदारसंघ तुळजापूर असेल अशी शंकाही बोलून दाखवली जाते. पण बंडखोरी झाली नाही तर निश्चितच राणा पाटलांना ओमराजे चितपट करतील असं एकंदरीत गणित तुळजापूरचं आहे. पण लोकसभेत जे चित्र दिसलं ते चित्र विधानसभेत दिसणार की राणा पाटील आपली आमदारकी वाचवणार, या सगळ्यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.